अमेरिकेत सुट्टीसाठी गेलेले हैदराबाद कुटुंब कार अपघातात जिवंत जळाले. पुढे काय घडलं ते बघण्याकरता MT न्यूजला सबस्क्राईब करा. हैदराबादमधील एका कुटुंबासाठी अमेरिकेतील सुट्टी हा आयुष्यातील शेवटचा प्रवास ठरला. एका भयानक रस्ता अपघातात पती, पत्नी आणि त्यांच्या दोन निष्पाप मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की कारला आग लागल्याने संपूर्ण कुटुंब जिवंत जळून खाक झाले. ही हृदयद्रावक घटना अमेरिकेतील ग्रीन काउंटीमध्ये घडली, जेव्हा संपूर्ण कुटुंब अटलांटाहून डॅलसला परतत होते. हैदराबादचे रहिवासी श्री व्यंकट, त्यांची पत्नी तेजस्विनी आणि त्यांची दोन लहान मुले अमेरिकेत सुट्टी घालवत होते. अटलांटातील नातेवाईकांना भेटल्यानंतर ते कारने डॅलसला परतत होते. रात्री ग्रीन काउंटी परिसरातून जात असताना अचानक चुकीच्या दिशेने येणाऱ्या एका मिनी ट्रकने त्यांच्या कारला धडक दिली. स्थानिक पोलिसांच्या म्हणण्यानुसार टक्कर झाल्यानंतर लगेचच कारला आग लागली. कुटुंबाला बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही आणि ते सर्वजण कारमध्ये अडकले. काही मिनिटातच कार पूर्णपणे जळून खाक झाली. श्री व्यंकट, तेजस्विनी आणि त्यांची दोन मुले जागीच मृत्युमुखी पडली. अपघातानंतर फक्त एक सांगाडा शिल्लक होता, जो पोलिसांनी फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवला आहे. मृतदेह खूप जळाले असल्याने आता त्यांची ओळख पटविण्यासाठी DNA चाचण्या केल्या जात आहेत, जेणेकरून ते त्यांच्या कुटुंबियांना सोपवता येतील. हैदराबादमधील त्यांचे कुटुंब आणि अमेरिकेतील त्यांचे नातेवाईक खूप धक्क्यात आहेत. कोणीही कल्पना केली नव्हती की एक आनंददायी सहल इतक्या भयानक दुर्घटनेत बदलेल. ही घटना वैयक्तिक कारणासाठी परदेशात प्रवास करणाऱ्या सर्व अनिवासी भारतीयांसाठी एक इशारा आहे. तपासात असे दिसून आले आहे की मिनी ट्रक चुकीच्या दिशेने येत होता, जो या भयानक अपघाताचे सर्वात मोठे कारण बनला. अमेरिकेसारख्या विकसित देशातही वाहन चालविण्याच्या शिस्तीच्या अज्ञानाचे हे उदाहरण आहे, ज्याची किंमत चार निष्पाप जीवांनी चुकवली.